हाय सर्वांना, मी आज कारल्याची रेसिपी बनवणार आहे. कारले जे आहेत ते मी स्वच्छ धुवून घेतलेत. तर याच्यामध्ये काही कारले आपल्या घरच्याच झाडाचे आहे आणि ते कारले असे छोटे छोटेच आहेत आणि हे बाजारातून आणलेलं कारलं आहे. कारल्याची भाजी जी आहे ती मी रसा भाजी नाही बनवणार आहे, सुकीच बनवणार आहे, पण काळ्या मसाल्यामध्ये बनवते, म्हणजे टेस्ट खूप छान येते. तर आता टाईम न घालवता पटकन तुम्हाला दाखवते. आणि काळी भाजी करण्यासाठी मी हा एवढा कांदा कापून घेतलाय. हे दोन कांदे आहेत, त्यामध्ये मी आता खोबरं टाकते आणि मसाला बनवून घेते. तर आता इथे मी कढईमध्ये पाणी टाकलंय गरम होण्यासाठी आणि या कारल्यांमध्ये माझं मीठ सगळीकडे भरून झालंय. तर मी आता ह्या पाण्यामध्ये हे कारले सोडते आणि त्याच्यात खड्याचं मीठ असल्यामुळे ते असे अडकून बसले ते कारल्यामध्ये. आता हे कारले माझे घरचेच आहे, छोटे छोटे कोवळे कारले हे असे, हे घरचेच आहे वरचे आणि त्यांच्यासोबत मी विकत पण थोडेसे कारले आणले. तर आता हे कारले या पाण्यामध्ये पूर्ण शिजवून घेते. तर कारल्यामधील बिया ज्या आहेत त्या मी काढल्या नाही, त्या तशाच ठेवल्यात. आणि हे जे शिल्लक राहिलेलं मीठ आहे हे एवढं, तर हे पण मी टाकून देते. तर आता याच्यामध्ये मी हे लिंबू पिळून टाकते, म्हणजे कारले जे आहेत ते कडू असतात आणि ह्या लिंबाच्या रसामुळे त्यांचा कडूपणा जो आहे तो हा कमी होईल. तर मी या सर्व कारल्यांमध्ये एक लिंबू पिळून टाकते. आता यावर मी झाकण ठेवले आणि गॅस पण मीडियम करणार आहे, म्हणजे माझे कारले पाण्याच्या वाफेने छान व्यवस्थित शिजवून निघतील. इथे मी कारल्याच्या भाजीसाठी हा मसाला काढला आहे बनवण्यासाठी, काळा बनवण्यासाठी. आलं लसूण आहे, खोबरं आहे, हिरवी मिरची, कांदा आणि कोथिंबीर आणि त्याच्यामध्ये काळा मसाला टाकणार आहे. आता हे सर्व मी मस्त तळून घेते, तव्यावर भाजून घेते. इथे माझे कारले हे मस्तपैकी उकडून निघालेले आहेत एकदम छान असे. आणि मी आता याला काळ्या मसाल्याची फोडणी देते. इथे मी कांदा, खोबरं, आलं लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर मस्तपैकी भाजून तळून घेतलंय आणि ते आता मिक्सर बारीक करते. इथे कढईमध्ये मी तेल तापण्यासाठी ठेवलंय आणि हा जो मसाला आहे हा काळा मसाला आहे मिक्सरला बारीक केलेला, हळद पावडर, धना पावडर आणि थोडासा घरी बनवलेला मसाला आहे, याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट आहे. त्यानंतर या कारल्यामध्ये जे पाणी होतं ते सर्व मी पिळून घेतले आणि ज्या बिया जास्त झालेल्या होत्या त्या पण काढून घेतल्या.
आणि हे कारले आता मी असे याच्यामध्ये टाकून परतवून घेते. सर्व कारले मी आता असे परतवून घेतले मसाल्यामध्ये. हा जो आहे हा खोबरं, कांदा, आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घालून तळून मिक्सरला बारीक करून घेतलेला मसाला आहे. तर तो मी आता याच्यामध्ये टाकून देते असा. तर अशा पद्धतीने आज मी बनवलं मसाला कारलं. आणि जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली तर लाईक करा. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.